अकोला जिल्ह्यातील हिवरखेड रुपराव येथे कालिया म्हणजेच चवताळलेल्या काळ्या माकडाने मागील तीन महिन्यापासून उच्छाद मांडला होता. संपूर्ण गावात दहशत निर्माण करणे, नागरिकांवर प्राणघातक हमला करणे, खाद्यवस्तू हिसकावून घेणे, घरात घुसून महिलांना चापटा मारून मारहाण करणे, आकस्मिकपणे घरामध्ये हल्लाबोल करणे, शेतमाल आणि घरगुती वस्तूंचा नाश करून मोठ्या प्रमाणात नुकसान करणे, उड्या मारून शेकडो मोटारसायकलींना पाडणे, लहान मुलांच्या अंगावर धावून जाणे, हे माकड सातत्याने नागरिकांवर आक्रमणाच्या तयारीत असल्याने संपूर्ण गावात भयावह वातावरण निर्माण झाले होते. या माकडाचा बंदोबस्त करावा म्हणून विदर्भ न्यूजमध्ये वृत्त प्रकाशित झाले होते. मागे एकदा रेस्क्यू केल्यानंतरही सदर माकड पुन्हा हिवरखेडमध्ये परतले होते आणि आपला क्रियाकलाप सुरूच ठेवला होता. याबाबत ग्रामस्थांनी आपल्या व्यथा सामाजिक कार्यकर्ते धीरज बजाज यांच्याकडे मांडल्या होत्या. त्यामुळे धीरज बजाज हे अनेक दिवसापासून वरिष्ठ वन अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते. त्यावरून चोवीस जूनला Amol Gavner rapid response unit Amravati यांनी इंजेक्शनने डॅट मारून केमिकल रेस्ट्रिक्ट केले व त्या काळ्या माकडास पिंजऱ्यात सुरक्षित जेरबंद करण्यात आले. उपरोक्त कार्यवाही के आर अर्जुना उपवनसंरक्षक अकोला वन विभाग व वडोदे सहाय्यक वनसंरक्षक व आर एन ओवे वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला प्रादेशिक यांच्या मार्गदर्शनाखाली रॅपिड रिस्पॉन्स युनिट पथकमधील अमोल गावनेर वनरक्षक यांच्या पथकाने व अकोला वन विभागाअंतर्गत अकोट वर्तुळ क्षेत्रातील आर टी जगताप वनपरिमंडळ अधिकारी यांच्या अधीनस्थ वनकर्मचारी सी एम तायडे, सोपान रेडे अकोट वर्तुळ वनकर्मचारी इत्यादींनी केली. यावेळी बचाव पथकाला विलास शितोडे, रवी वानखडे, रौनक वानखडे, सुधाकर मोरेकर, गजानन ढोले, राजपाल बोर्डे, रामभाऊ घुंगड यांच्यासह नागनाथ नगर आणि महाराजा अग्रसेनजी मार्ग येथील अनेक नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर माकडास सुरक्षितपणे पकडून दिल्यामुळे सर्व हिवरखेड व त्यांनी सुटकेचा श्वास सोडला आणि समाधान व्यक्त केले. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.